सरा किरा पाहून गाड्या सुटल्या गाड्या सुरल्याचे विभाग आलिया मैदानातला सात फुटला आणि सात मध्ये एक गाडी पाच झाली दोन गाड्या पाच झाल्या आणि दोन गाड्या आहेत गाड्यावरती लक्ष द्या अतिशय सुंदर अशी गाडी बैठ पू भावची गाडी मागल्यात कोण सरळ आलाय तू बघा क्वार्टरचा को कोण सरळ आलाय तो बघा सूरज मुळीक आणि अज्जूबाई तडसा घाटमाता सिंगमची गाडी सुंदर अशी फायनल झाली पात हडरवली त्या बद्दल रमेश जयवर भत्ती शिराळकर